मूल शहरामध्ये काँग्रेसचे उमेदवार या ठिकाणी करण्यात आली आहे. या ठिकाणी हे बघू शकता, भव्य रॅली या ठिकाणी उपस्थित कार्यकर्त्यामध्ये प्रचंड उत्साह या ठिकाणी दिसत आहे. माझ्यासोबत काही कार्यकर्ते आहेत. काय सांगाल, कशा पद्धतीनं हा उत्साह आहे?
महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय संतोष भाऊ रावत यांनी प्रचारात मोठी उसंडी मारली असून आजच्या या रॅलीच्या निमित्तानं संतोष भाऊ रावत हे विजयाची वाटचाल करत आहे. आजच्या या प्रसंगी असे दिसून येत आहे.
संतोष भाऊ रावत यांचा प्रचार आपण करत आहात, काय सांगाल?
काय सांगाल म्हणजे यावेळी आपल्याला बदल घडवायचा आहे, नक्कीच बदल करायचा आहे.
या रॅलीद्वारे सांगू शकत आहेत की आता हे विजयाची वाटचाल आहे. समोर संतोष भाऊच हे विजय होणार आहेत. यापुढे या रॅलीद्वारा कळवण्यासाठीच म्हणून हे संतोष भाऊंनी रॅली काढलेली आहे आणि यापुढे संतोष भाऊचाच विजय आहे.
हो, मोठा प्रचंड उत्साह या ठिकाणी दिसत आहे. माझ्यासोबत आणखी काही कार्यकर्ते आहेत, महिला कार्यकर्ते आहेत. काय सांगाल, प्रचंड या ठिकाणी उत्साहात आपण जात आहात?
अर्थातच भाऊ म्हणजे सगळ्या विजयाला ते कारणीभूत आहेत, कारण ते विकासाचा महामेरू आहेत आमचे संतोष भाऊ आणि त्याच्यासाठीच हा प्रचंड उत्साहात मोर्चा एक रॅली निघालेली आहे आणि आम्ही त्याला अतिशय आनंदाने सहभागी होत आहोत.
झुंजार नेतृत्व संतोषभाऊ रावत यांच्यासारखं आजपर्यंत आम्हाला मिळालेलं नाही काँग्रेसकडून. त्यामुळे आम्ही सर्व कार्यकर्ते जोमानं काँग्रेसचा विजय व्हावा यासाठी आज भव्य बाईक रॅली मूल शहरामध्ये आयोजित केलेली आहे आणि या बाईक रॅलीमधून आम्हाला इथला विश्वास आहे का आमच्या पंजा असाच विजय झालेला आहे. नक्कीच भव्य या ठिकाणी प्रचंड रॅली आहे, मोठा उत्साह या ठिकाणी दिसत आहे. आमचा पंजा असाच उत्साहात आहे, या पद्धतीची प्रतिक्रिया कार्यकर्त्यांमध्ये दिसून येत आहे. कॅमेरामॅन विवेकसह अमित राऊत, मूल.